नमस्कार, आपण पाहत आहात Alamgir news live twenty four, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
भगवान गौतम बुद्धांच्या भव्य पुतळ्यावर फुलांचा वर्षाव, स्वच्छता अभियान. भगवान बुद्धांनी धम्मातून मानवजातीच्या कल्याणाचा मार्ग दाखविला.
या सगळ्या गोष्टीचा अनुभव येतो.
संजय सपकाळ.
मी जीवनामध्ये काही प्रकार.
संपूर्ण जगाला दया, क्षमा व शांतीचा संदेश देणारे भगवान गौतम बुद्ध यांची जयंती म्हणजेच बुद्ध पौर्णिमा हरदिन मॉर्निंग ग्रुपच्या वतीने भिंगारमध्ये मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. जॉगिंग पार्कमधील तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या भव्य पुतळ्यावर उपस्थितांनी फुलांचा वर्षाव करून त्यांना अभिवादन करण्यात आले, तर जॉगिंग पार्कमध्ये स्वच्छता अभियान राबविण्यात आले. प्रारंभी भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्यासमोर मेणबत्त्या प्रज्वलित करून व बुद्ध वंदनेने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. धम्ममित्र संजय भिंगारदिवे व दीपक अमृत यांनी वंदना घेतली. यावेळी बौद्ध ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष दीपक अमृत, संजय भिंगारदिवे, सुनील ओहळ, उत्तम माळवे, दादा नगरे, डी सी तरकासे, हरदिनचे संस्थापक अध्यक्ष संजय सपकाळ, सी ए रवींद्र कटारिया, उद्योजक लॉरेन्स स्वामी, शामराव वागसकर, जालिंदर बोरुडे, भारतीताई कटारिया, सत्यशीला खराडे, मीनाताई परदेशी, आरती बोराडे, मनीषा शिंदे, जहीर सय्यद, सुमेश केदारे, दिलीप ठोकळ, सचिन चोपडा, दिलीप गुगळे, नामदेव जावळे, सर्वेश सपकाळ, चुनीलाल झनवर, किशोर भगवाने, अशोक पराते, दीपक धाडगे, मनोहर दरवडे, अभिजित सपकाळ, अविनाश पोद्दार, अविनाश जाधव, हबप, ज्ञानेश्वर अनावडे, अशोक लोंढे, शिरीष पोटे, सुधीर कपाले, सुभाष पेंदुरकर, मुन्ना वाघसकर, विनोद खोत, प्रकाश देवळालीकर, सीताराम परदेशी, रामनाथ गर्जे, राजू शेख, राहुल अमृत, अनिल सोळसे, विशाल भामरे, प्रतीक अमृत, सदाशिव मांढरे आदी उपस्थित होते. एकनाथ जगताप, सुभाष भारुड, अरविंद ब्राह्मणे व विकास भिंगारदिवे यांनी मनोगत व्यक्त करून तथागत गौतम बुद्धांच्या विचारांची तत्त्वे सांगून जीवनात धम्माचा स्वीकार करण्याचे आवाहन केले. संजय सपकाळ म्हणाले की, करुणा व अहिंसेचे ज्ञान देऊन भगवान गौतम बुद्धांनी मानवजातीला प्रकाश मार्ग दाखविला. धम्मातून मानवजातीच्या कल्याणाचा मार्ग त्यांनी सांगितला. त्यांनी दिलेली नीतिसूत्रे क्षमा, शांती, त्याग, सेवा व समर्पण आदर्श जीवन जगण्यास प्रेरणा देत असल्याचे त्यांनी सांगितले. धम्ममित्र दीपक अमृत म्हणाले की, भगवान गौतम बुद्धांनी संपूर्ण मानवजातीला माणुसकीचा संदेश दिला. धम्म आदर्श जीवन जगण्याचा मार्ग दाखवीत भगवान बुद्धांनी दिलेली पंचशिलाची शिकवण अंमलात आणल्यास जीवनात परिवर्तन होणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. तर धम्माच्या तत्त्वज्ञानाची माहिती दिली. यावेळी उपस्थितांनी जॉगिंग पार्कची स्वच्छता केली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सरदार सिंग परदेशी, राजू कांबळे, सूर्यकांत कटोरे, महेश सरोदे, अजय खंडागळे, जालिंदर अळकुटे, नवनाथ वेताळ, राम झिंजे, गोरख उबाळे, सुनील थोरात, मंगेश मोकळ, सुदर्शन भिंगारदिवे, प्रकाश भिंगारदिवे, सुनील कसबे, आनंद राठोड, भाऊसाहेब गुंजाळ, सखाराम अळकुटे, राजू परमार, केशवराव दवणे, दशरथ मुंडे, सुभाष त्रिमुखे, प्रवीण भोसले, राहुल भिंगारदिवे आदींनी परिश्रम घेतले.
मी या ठिकाणी स्वागत करतो. गौतम बुद्धांनी आपल्याला जो जीवनाचा महत्त्वाचा संदेश दिलेला आहे, सत्य, अहिंसा, त्याचप्रमाणे सर्वांबद्दलची सहानुभूती, प्राणीमात्रावरती दया करणं, प्रत्येक जीव हा आपल्या परीनं चांगल्या पद्धतीनं जीवन जगतो, त्याचा जग जीवन जगण्याचा हक्क आहे, अशा प्रकारची मौलिक अशी प्रामुख्यानं शिकवण आपल्याला त्याचप्रमाणे संपूर्ण जगाला त्यांनी दिलेली आहे.
आज वैशाखी पौर्णिमा आणि ह्या पौर्णिमेनिमित्त ह्या जगाला अहिंसा, करुणा, क्षमा, शांती, दया यांचा संदेश देणारे संपूर्ण विश्वाला भगवान गौतम बुद्ध यांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त आपण जॉगिंग पार्कची स्थापना झाल्यापासून या ठिकाणी आपण हा पौर्णिमेचा कार्यक्रम साजरा करत असतो. आपले हरदिन मॉर्निंग ग्रुपचे सर्व सक्रिय सभासद हिरारीने प्रत्येक कार्यक्रमात या ठिकाणी भाग घेत असतात. आमचे सहकारी मित्र उद्योजक लॉरेन्स स्वामी आलेले आहेत, त्यांचं देखील मनापासून स्वागत. आणि विशेष म्हणजे आपण या गार्डनची निर्मिती याच्यासाठी केली की या गार्डनमधून सर्वांनी आपलं आयुष्य निरोगी आणि सुदृढ कसं राहील या पद्धतीने खरं तर आपण या ग्रुपची स्थापना केली. आणि या ग्रुपची स्थापना करत असताना आपण सामाजिक बांधिलकी म्हणून प्रत्येक क्षेत्रात आपण या ठिकाणी काम करत असतो. शैक्षणिक असेल, या ठिकाणी आपण पाहतात शैक्षणिकच्या बाबतीत कोणाला गरजू विद्यार्थ्यांना शिक्षणाची फी असेल, वह्या पुस्तकांचं वाटप असेल आणि सांगायसारखं भरपूर असं काही आहे, परंतु वेळ अधिक झाल्यामुळं मी आपल्याला या ठिकाणी भगवान गौतम बुद्ध ज्या पद्धतीने त्यांनी देशाला ज्ञान, करुणा, अहिंसा त्याचप्रमाणे जे मार्ग दाखवलेले आहेत त्या मार्गातून जर आपण मार्गक्रमण केलं तर नक्कीच आपलं, आपल्या समाजाची, आपल्या महाराष्ट्राची, आपल्या देशाची प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. मी या महामानवाला आपल्या सर्वांच्या वतीनं या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिलात. सर्वच मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत करून मी माझे या ठिकाणी दोन शब्द थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
आणि समृद्धीचा मार्ग दाखवणारे तथागत भगवान गौतम बुद्ध, बहुजनांचा राजा राजर्षी छत्रपती शिवाजी महाराज, आरक्षणाचे जनक राजर्षी शाहू महाराज, या सर्व महापुरुषांच्या नंतर ज्या सकल संतांनी आम्हाला शहाणं केलं, या महाराष्ट्राच्या मातीतले सर्व संत क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, विश्वरत्न बोधिसत्व परमपूज्य भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या सर्व महापुरुषांच्या विचारांना प्रथमतः त्रिवार अभिवादन. सर्वप्रथम सर्व इथे उपस्थित असलेल्या सर्व माझ्या बांधवांना बुद्ध पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. आणि आज खरं पाहता काही वर्षांपासून, अनेक काही वर्षांपासून हरदिन मॉर्निंग ग्रुप असेल किंवा बौद्ध ज्येष्ठ नागरिक असेल, या सर्व ज्या ग्रुप आहेत हे सर्व मोठ्या उत्साहाने, मोठ्या आशेने हा जेव्हापासून गौतम बुद्धांची मूर्ती या ठिकाणी स्थापन झालेली आहे, ती मूर्ती त्या मूर्तीचं सुशोभीकरण असेल किंवा त्या मूर्तीची जी देखभाल असेल, हे हरदिन मॉर्निंग ग्रुप, रमा फाउंडेशन असेल किंवा बौद्ध ज्येष्ठ नागरिक असेल, हे सर्व या ठिकाणी पाहत असतात. की आज जसं पाहता जगताप सर असतील किंवा भिंगारदिवे सर असतील, की यांनी जे सांगितलं की तथागत भगवान गौतम बुद्धच नाही की सर्व जे काय महापुरुष असतील की मोहम्मद पैगंबर असतील किंवा येशू ख्रिस्त असतील किंवा महावीर असतील, या सर्वांनी एकच मार्ग सांगितलेला आहे, तो म्हणजे शांतीचा.
या ठिकाणी आपण जमलेलो आहोत. ज्या नावाने आपण या गार्डनला ओळखतो, गौतम बुद्ध गार्डन, या गार्डनलाच नाव दिलेलं आहे गौतम बुद्धाचं. आज वैशाखी पौर्णिमा, या वैशाखी पौर्णिमेच्या दिवशी भगवान गौतम बुद्धाचा जन्म झाला आणि ती वैशाखी पौर्णिमा आपण या ठिकाणी आज साजरी करीत आहोत. ज्या भगवान गौतम बुद्धाला वैशाखी पौर्णिमेच्या दिवशीच ज्ञानप्राप्ती झाली, ज्या भगवान बुद्धाने वैशाखी पौर्णिमेलाच मानवाला संदेश दिला, शांतीचा संदेश दिला, असे महान महामानव, त्यांनी स्वतःला कधीही देव मानलं नाही. मी ऋषीमुनी नाही किंवा मी देव नाही, मी चमत्कार घडवणारा माणूस नाही, मी फक्त तुमचा मार्गदाता आहे.
आणि ते मार्गदाता म्हणजे त्यांनी धम्मातून आपल्याला मार्ग दाखवलेला आहे.
मूर्तीच्या खाली जी वाक्य लिहिलेले आहे, मला कधी कधी लोक विचारतात की हे वाक्य काय आहे. भगवान गौतम बुद्धाने तो महान संदेश दिलेला आहे, सभ्ये सत्ता सुखी होंतु. सभ्य म्हणजे सगळी, सत्ता म्हणजे जनता आणि सुखी होंतु. आयुष्यातील सगळी जनता, ह्या सृष्टीतील सगळी जनता सुखी झाली पाहिजे, असे महान संदेश भगवान गौतम बुद्धाने दिलेले आहेत. मी यानंतर.
देतो आणि गौतम बुद्धांच्या स्मृतींना प्रथम वंदन करून मी जे दोन शब्द सांगणार आहे, विशेष काही सांगणार आहे. गौतम बुद्धाचं चरित्र आणि त्यांची शिकवण सर्व जगाला माहीत आहे, आपणा सर्वांना माहीत आहे, गौतम बुद्धाच्या अनुयायांना सुद्धा माहीत आहे. आजचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण याच दिवशी गौतम बुद्धांचा जन्म झाला. नंतर याच दिवशी त्यांना मोक्ष प्राप्तीचा आणि ज्ञानाचा धडा जी प्राप्ती झाली आणि याच दिवशी त्यांचे महानिर्वाण सुद्धा झाले.
मध्ये आपल्याला यश प्राप्त होतं. आपल्याला कोणत्याही दुःखाचा लवलेश देखील शिवत नाही आणि आपल्याला दुःख.
बुद्ध पौर्णिमा, वैशाखी पौर्णिमा, तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती या ठिकाणी हरदिन मॉर्निंग ग्रुपचे संजयजी सपकाळ साहेब, त्याचप्रमाणे त्यांचे सर्व सदस्य, त्याचप्रमाणे ज्येष्ठ नागरिक बौद्ध संघ यांच्या वतीने या ठिकाणी संपन्न होत आहे. या ठिकाणी उपस्थित सर्वांचंच मी मनापासून स्वागत करतो. इंग्लिशमध्ये एक वाक्य आहे, If wealth is lost, nothing is lost. If health is lost, something is lost. But character is lost, everything is lost. म्हणजे जर चारित्र्य संपलं की मनुष्य शून्य होतो. आणि भगवान गौतम बुद्धांनी हेच आपल्या धम्मातून सांगितलेलं आहे, पंचशील सांगितलेलं आहे. त्या पंचशिलामध्ये हिंसा करू नका.